काय गं?
हे माझं आहे ना?
काय गॉगल ना?
हा. माझं आहे. ए, माझं.
अरे हा रे, ठीक आहे.
माझं.
हा म्हण ना.
शिवण्या, तुला नवीन घेऊ ना आपण.
नाही, हा माझं आहे.
ए, कोणत्या उलट थांबून थांबवायचं, थांबवायचं.
दादाच.
हे बघ कसं खेळ.
ए, monkey! तुझं काय करता?
चला, आता आम्ही आलोय मंकी बघायला.
मंकी पॉइंटला आले म्हणजे.
हा, मंकी पॉइंटला आहे खंडाळ्याचे तिकडं.
ओय, खाली गेले monkey. ए, आपल्या खाली ये.
हे काय, ते पप्पा जवळ आहे. तो म्हणलं, पप्पा मला उचलून घे. ती पण म्हणली, पप्पा मला उचलून घे.
धबधबा. शौन्य, पाणी बघ तिकडे कसं पडते ना. हा चष्मा काढून बघ. मोबाईलवर लक्ष ठेवा बरं का, माकड आलं तर मोबाईलवर.
हा, मोबाईलवर नाही, माकडावर लक्ष ठेवा म्हणलं पण.
माकड खाली असतात तिथं.
इथं असतं ना, आज माकड नाही तर कुठे गेलं तिथे? फटाका लावला असं फटाका.
म्हणजे?
फटाका लावला, माकडं पळत आहेत.
हा का?
ए, मी तिकडं.
आवाजाने पळत असतील ती ना?
काय कुठे मंकी आहे? हा, एक मंकी आहे, एक मंकी.
आ?
ए, चला ना.
कुठं?
तिकडं.
काय आहे तिकडं?
मारतात, मारतात.
फटाका लावला ना
चला.
मग पळते.
तिकडं जायचं का थोडस पुढं?
हा, जायचं.
नाही थांब, येणार आहेत ते इकडे.
ते काय हे आहेत का काय? त्यांना काय भाषा कळते काय तुमची?
येतात ना. अरे याच्यावर लय होते काल, फर्स्टचं पॅकेटच पडवलं पाहिजे काल.
शिवण्या, सरक ना. शिवण्या, मध्ये मध्ये येते हो फोटोच्या.
येऊ दे ना उलट, चांगली गोष्ट आहे.
तसं नाही, मग ते मंकी दिसत नाही ना, मग ब्लर होतं.
ये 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 ना.
एवढ्या टायमात एक काम होईल माझं. एवढ्या टायमात छोटंसं काम होईल माझं.
कोणाला बोलवती तू?
चला.
मंकीला बोलवती का?
खालचं मंकी बघू खालच्या.
परत बोलव ना, परत बोलव ना.
फोटो काढ.
परत बोलव ना.
हे बघ इकडं मंकी आलाय मम्मीच्या साईडला. हे बघ पलीकडच्या साईडला दिसला का?
माझ्याकडे बघ, माझ्या फोन मध्ये आहे.
मम्मीच्या मोबाईल मध्ये.
हस हस, झापडी ती. शिवण्या, बोलो ना.
खाऊ आणलं ना आपण, काय म्हणते येईल बघ, ते दाखव.
शिवण्या, बोलो ना त्याला.
बोला ना.
मागं म्हणा. तसं नाही, कसं बोलत होते मगाशी? ये ना माणूस, ये ना. तसं नाही, ये ना माणूस त्याला. हा.
अगं मारतो ना ते रंबा.
काय काय करते तू? त्याला आवाज देते का? आवाज दे त्याला, आवाज दे त्याला. म्हण, काय म्हणायचं त्याला, कसं बोलवायचं? असं ना?
आलं आलं आलं.
घेतलं ना तू धबधबा मी. ए.
कसं बसलं, कसं बसलेत बघ ना, ती दोन्ही साईडला एक हात ठेवून, तो तिकडे एक हात ठेवून बसलाय. हा, असं बसलाय मस्त आयटीत. हा.
हा.
हा, कसं असा हात ठेवून बसलाय.
अजून एक मंकी.
खाली. अरे, त्या कड्यावर तू कशी.
चला आपण बघू. चल.
ए, चला खालचे मंकी बघायला.
ए, चला तिकडले मग.
चला रे, चला चला.
ए, चला हात लावायचं चला.
त्याला नाही बाबा हात लावायचा, ते ड्रेस ओढते.
खाऊ घेऊ आणि.
ड्रेस ओढते.